नर्मदे हर. हे विश्वनाथ हे खेडा पुढे होते, तिकडं होतं, आम्ही आलो तिथे थांबलेलो. ते खेडा आहे फक्त. इथून एक एंट्री दाखवली, नर्मदा परिक्रमा मार्ग. खेडागावात एंट्री केल्या गेल्या लगेच उजव्या हाताला वळायचा, तिथून आपल्याला नर्मदा परिक्रमा मार्ग खेडा गावातून दाखवला आहे. तिथे एरो आहे नर्मदे. ये देखिए, ऐसे टर्न है, ये गल्ली आहे. हे नर्मदा परिक्रमा म्हणजे खेडा गावातून इथून टर्न मारायचा. हे बघा, हा नर्मदा परिक्रमा मार्ग लिहिला आहे इथे. इथून टर्न मारायचा, इथे एरो नाही. पुढं तुम्हाला एक मंदिर दिसन, पुढे मंदिर दिसन. हे बघा मंदिर आहे, टर्न मारायचं. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, खेडागाव पास केलं ना तर आपण टर्न मारला खेडागावमधून, म्हणजे खेडागाव तिथून टर्न मारल्यानंतर आता हा रोड आहे परिक्रमा मार्ग. अजून आम्हाला चार किलोमीटर जायचे. चार किलोमीटरला आम्हाला भोजन प्रसादी आहे. हे काही परिक्रमावासी असे पुढे चाललेत, भरपूर असतात संघ, काही पाठीमागून येतात. हा एकूण दिसन. हम्म. हो, काही पुढे चाललेत पाठी. हा रोड आहे. आता खेडागाव आहे. आज आत्ता वाजले साडे अकरा. आता आम्ही आलो आहे आत्तापर्यंत तुम्हाला सांगतो एक पंधरा किलोमीटर. सकाळी सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी चालू केलं होतं चालण्यासाठी, तर आम्ही आलो आहे पंधरा किलोमीटर. पंधरा सोळा झाले असतील, पण आम्ही आलो अजून चार, म्हणजे आमचं एकोणीस किलोमीटर रनिंग होईल साडेबारा एक वाजेपर्यंत. थोडं चालायचं. आज पंचवीस किलोमीटरचं टार्गेट आहे, पंचवीस सव्वीसचं, कारण आता टार्गेट आमचं वाढत चाललं आहे, कारण पायी आणि हे अंग थोडं दुखायचं बंद झाले. एक आठ दहा दिवस आम्ही थोडं आठ किलोमीटर नऊ किलोमीटर बरोबर आम्ही रनिंग कवर केले पाठी बरोबर झाले. हो, हे शेतीचे असे मशागत करतात. नर्मदे हर, नर्मदे हर. खेडागाव आहे ना, खेडागाव से हम लोग आहे. बघा खेडागाव आहे ना, इकडून आलो आहे. खेडागावापासून आम्ही एक दोन किलोमीटर आले असं, दोन अडीच किलोमीटर आल्याच्यानंतर आम्ही आहे ना लखनगावमध्ये एंट्री करतो आहे. आणि इथं जो लागला आहे तो एक नाला आहे.
ही नदी नाही आहे, नाला आहे. ह्याला फक्त नाला बोलतात. आणि ह्या लखनगाव पास केल्याच्या नंतर एक आश्रम आहे. इथून दीड किलोमीटर, ह्या नाल्यापासून दीड किलोमीटर अंतरावरती हे बघा हा नाला. हे जायचं तसं अवघडच आहे, पण पेस आहे, पेस आहे. नर्मदे हर. हे बघा आता इथे बघा हे हा पाठीमागून येते ते, हे बघा हा येतो तो रोड. तर आम्ही परिक्रमा मार्ग शोधतो. परिक्रमा वाला रोड इनको भी पता है कि नहीं, ये लोग इधर के नहीं है. वो परिक्रमा वाला रोड कौन सा है? देखो, नर्मदा नदी के जल के स्तर को बढ़ाया गया है, जिसके जल के स्तर पर यह खतरे का निशान है.
पानी भर जाता है बाबा.
ये इधर तक आता है?
हाँ.
पानी इधर तक आता है?
इधर से पानी जब रुकता है डैम का पानी तो यहाँ पानी भर जाता है.
अच्छा, इसके लिए एक चेतावनी बोर्ड लगा है. ठीक है, ओके. ये पीपल का पेड़, ये इधर से रोड है और के नाले के बाजू में ना दाहिने हाथ से, दाहिने हाथ से जाने का. पूर्ण गाव पास केल्याच्या नंतर त्याला मग बडवानी रोड लागणार. बडवानी लखनगावपासूनच आपल्याला बडवानी लागतो. बडवानी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ये देखो एक मकान पे एक एरो है, लखनगाव फाटे से डेढ़ किलोमीटर आश्रम है. फिर एक एरो है एक मकान के ऊपर, ये रोड से आए ना, लेफ्ट मार देने का दाहिने हाथ से. ये देखो यहाँ से डेढ़ किलोमीटर जाने का, बराबर. नर्मदे नर्मदे हर. हे बघा लखनगाव हा रोड, हे पूर्ण लखनगावपासून दीड किलोमीटर आलो आहे. दीड किलोमीटर आल्यानंतर हायवे लागतोय बघा, मोठा बडवानी हायवे. वा, तर हायवे कैलास आश्रम. आता आम्ही कैलास आश्रम दिसतोय बोर्ड, कैलास आश्रम
हा चौक आहे.
हा चौक आहे बघा.
लखनगाववरून आलो, हा सरळ रस्ता राजपूरला जाणार आहे. आणि हा इंदोर बडवानी हायवे आहे.
सरळ जातो तो राजपूत, इंदोर बडवानी आहे,
बडवानी हायवेवरती उजव्या बाजूला
कैलास आश्रम आहे.
आश्रम आहे बघा.
उजव्या बाजूला कैलास आश्रम. गाडी लय तेज आहे. हे बघा नर्मदे हर. हा पूर्ण हवे. हे बघा लांबपर्यंत दिसतंय. तर ह्या हवेने आम्हाला बडवानीपर्यंत जायचं. हा सिमेंटी रोड हवे. आणि हे आम्हाला लागलं ते कैलास आश्रम. बघा इथं जेवणाचं काम, जेवण भोजन प्रसादी चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बा आम्ही कैलास आश्रमापासून पुढे निघालो आहे. मला मागाशी म्हणलो ना कैलास आश्रम. आम्ही तलवाडा गाव इथे जाणार. तलवाडा, तलवाडा हा तलवाडा गाव कैलास आश्रम आहे. हा लखनगाव फाट्यावरती आहे. लखनगाव फाटा, लखनगाव फाट्यावरती आहे ना, बरोबर फाट्यावरती एक मया किनारे मार्ग आले ना, हवे लागतो बडवानी, इंदोर बडवानी हवे. हवेवरती आहे ना प लखनगाव फाट्यावरती आश्रम आहे, कैलास आश्रम. कैलास आश्रमपासून पाच किलोमीटर अंतरावरती तलवाडा गावामध्ये एक आश्रम आहे. त्याचं पुढे एक आश्रम आहे पाच किलोमीटर गावावरती. असा आता असा हवे लागणार. हा हवे संपूर्ण असा हवे. हे बघा त्या हवेने चाललो आहे आम्ही बरोबर. हा असा हवे, हा हा हवे. ऊन आहे, सूर्य डोळ्यावर येतोय. चाललोय नर्मदे हर. आता पाच किलोमीटर अंतरावरती थांबणार आहे. आमचं टोटल होईल पंचवीस किलोमीटर. थोडं एक वाढत चालले, थोडं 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 थोडं. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. नर्मदे हर. हे बघा ही डेब नदी आहे सिलवाया गावावरती, गाव सिलवाया डेब, या गावावरून ही डेब नदी कैलास आश्रमाच्या पुढे आले ना तर ह्या आपल्या हवेला हवे आपला हा बडवानी, इंदोर बडवानी हवे, ह्या हवेवरती हा आहे ना ही डेब नदी आहे. ही नदी ही आपल्या मैयाला जाऊन मिळते निलंगा ह्या गावामध्ये, निलंगा ह्या गावात मिळते. आणि हे बघा, हे परिक्रमावासी काय आंघोळ करतात. आणि ही नदी याला मिळते हा निलंगा, निलवा या गावात याला संगम आहे तिथे, तिथे मिळते. नर्मदे हर.
नर्मदे हर. हे बघा, आत्ता आहे ना तिलोडा गाव आहे, तिलोडा गाव. आता आम्ही आहे ना कैलास आश्रमामध्ये होतो. कैलास आश्रमामधून नर्मदे हर तिलोडा गाव येईन. तिलोडा गावामध्ये हे बघा माझा पराक्रमी वास नर्मदा पराक्रमी असे झाले तिलोडा गाव येईन. तर आहे ना एक पाच किलोमीटर अंतर सांगत होते, एक सहा किलोमीटर आम्ही आलो आहे कैलास आश्रमापासून. सहा किलोमीटर अंतर आलो आहे. हा रोड आहे ना हवे हवे पूर्ण गाड्या आहे ना मोठ्या मोठ्या चालतात इथून. तर हे इंदोर बडवाना, इंदोर बडवाना, इंदोर बडवाना हा हवे. तर ह्या हवेवरून आता हे संध्याकाळी आम्ही इथंच एक आश्रम आहे, आश्रमावरती थांबणार आहे. पाठीमागून आहे बा तिलोडा गाव आहे, हा गाव तिलोडा गाव. नर्मदे नर्मदे हर, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. व आत्ता आहे ना आपण आहे ना ओंकारेश्वरवरून निघल्यापासून एक एकशे वीस तीस चाळीस किलोमीटर झालं असं, काय मोजलं नाही, पण सगळ्यात मोठं गाव लागलं आहे हवेवरती, बडवानी इंदोर हवेवरती तिलवाडा, तलवाडा ढेप ढेप हे गाव आहे, सर्वात मोठं आहे. आणि आश्रम पण हे गावाच्या शेजारीच आहे. आणि त्याच्यामुळं काय करतात आता ते परिक्रमावासी आहेत ना, जे आलेत नाही, सगळ्यात मोठं गाव असल्यामुळं कुणाचं मोबाईल खराब आहे, कुणाला काय घ्यायचं आहे, गमछा वगैरे हे ते सर्व वस्तू खरेदी करतात. कुणाची चप्पल तुटलेली, कुणाची ते हे सगळं रिपेअरिंग करतात. म्हणजे मोठं गाव असल्यामुळे इथे सर्व भेटतं ना, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यांना थोडं बरं वाटलं परिक्रमावासीवाल्यांना, कारण भरपूर हे होतं, कुणाला काय माहिती नसतं घ्यायचं, कुणाला काय, मी त्या आठ दिवसामध्ये सगळं माहिती पडतं का आपल्याकडं काय कमी आहे काय नाही आहे. मग हे जे आहे ना तिलवाडा ढेप, तलवाडा ढेप ह्या गावामध्ये हे खरेदी करतात. आता पुढे गेला बडवानी पण एक मोठा जिल्हा आहे, तिथे पण काही खरेदी करतात. कुणाला काय पाठवायचं यायचं हे ते वस्तू जर जड झाल्या तर ते कुरिअरनी पाठवून देतात आपल्या गावी, आपल्या गावी पाठवून देतात. तर हा आश्रम आहे, तर आम्ही आश्रमाकडे चाललो आहे, शेजारीच आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे हा बघा आश्रम आहे, अरे हा आश्रम आहे. तर आम्ही आश्रमाकडे जातो, तिथे एक सोय आहे.
हो, सामने क्या आश्रम है ना? आश्रम का नाम क्या है?
तलवाड़ा डे.
तलवाडा डेप.
वो क्या बोर्ड लगा हुआ?
हा आहे. सगळ्यात मोठं गाव आहे हे. परिक्रमावासी खरेदी करताय आगे ना ते.
चले जाओ वहाँ सामने.
परिक्रमावासी काय वस्तू खरेदी करतात, नवीन बसतात, मोबाईल खराब किंवा कोणी आश्रमात जातो. आश्रमावाले भेटलेत बाबाजी आम्हाला, मस्त मदत कर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.